निधी, तिकडे कुठं नेते? इथेच बस ना, इथेच बसून खा. आणि थोडीशी माझ्यासाठी पण राहू देशील ग? मला पण आवडतात ना ग फ्रेंच फ्राईज.
पप्पांनी माझ्यासाठी आणले, तू तुझ्यासाठी का नाही सांगितलं ग? पप्पांना मी सांगते तर त्यावेळेस तर खूप म्हणते, नाही नाही आणायचं नाही, अनहेल्दी आहे ते, अनहेल्दी आहे ते. आता कशाला मला मागते ग? मी नाही देत, माझा आहे हे.
अगं दोन तीन म्हटलं, तुझ्यासारखं एवढं सारं नाही खात मी पॅकेटभर. अगं चांगलं नसते ते, मग झाड होते माणूस, तब्येत चांगली राहत नाही, पोट दुखते, चांगलं नाही काय ते निधी? एवढं खाऊ नको ना बाळा, राहू दे थोडंसं, बाबांसाठी राहू दे थोडंसं, आजीला आबाजींना पण दे. तुला सांगितलं ना मी कोणती गोष्ट सर्वांनी मिळून खायचं म्हणून, हं? मग तू एकटी कशी खाते?
नाही, बाकीचं बाकीचं भाजी पोळी सर्वां मिळून खायचं, खिचडी सर्वां मिळून खायची, वरण भाता सर्वां मिळून खायचा, पण फ्रेंच फ्राईज सर्वां मिळून नाही खायचे. नाही बाप्पा, त्यावेळेस नको, त्यावेळेस आपापलं खायचं. <laughs> नाही तर कमी पडते ना मग ते. ती का भाजी पोळी आहे का मी सर्वांना वाटत बसू? बोरिंग भाजी तुम्ही सगळ्यांना देते, पण माझ्या आवडीचे फ्रेंच फ्राईज किती छान लागतात ग मम्मी. आणि ते पण बाहेरचे, हॉटेलमधले, मार्केटमधले पप्पांनी माझ्यासाठी आणलेले, ते नाही वाटायचे कोणाला. बॅड मॅनर्स, आपल्याला दिलेलं खाऊ आपण का लोकांना वाटायचा का? ती का मम्मीची भाजी पोळी आहे का सर्वांना देत बसायला? नको बाबा, मी नाही देणार, माझे फ्रेंच फ्राईज मीच खाणार.
<laughs> अगं दोन काळ्या म्हटलं तुला ते, जाय खाय, नको देऊ, जाऊ दे, जाय बस तिथं खा.
<laughs> Good girl, good girl mummy, खूप गुड गर्ल. असं कोणाला मागायचं नाही, कोणाच्या तोंडाच्या इकडे बघायचं नाही बाबा, कोणी खात असलं तर तिकडे पहा, तिकडे पहा. Bad manners mummy, मी खाते, तू माझ्या तोंडाकडे बघते. तू सुटली आहे का? <laughs> तू सुटली आहे?
सांग का तुले? हा.
<laughs> Sorry sorry sorry.
<laughs> बायचं सांडून देशील नाही तर सगळं, आणि खाली पडलेलं खाऊ नको ग. आज फरशा राहिल्या पुसायच्या माझ्या, अजून फरशाच नाही पुसले मी. खालचं खाऊ नको ग पोरी, जा एका जागेवर बस चुपचाप आणि खात बस तिथं.
हो मम्मी, मी बसते आणि खाते. तसं पण मला पटकन पटकन खाऊन टाकायला पुरते बाप्पा. चांगलं चांगलं असलं ना आपल्याजवळ काही की पटकन कोणी पण येते, आणि भाजीपोळी जेवताना कोणीच येत नाही, त्याला द्यावं म्हणावं. आणि असं खाऊ असलं ना आपल्याकडे छानवाला पप्पानी आणलेला की कोणी पण येते, मग त्याला पण द्यावं लागते, आपलं कमी नाही होत का? मी चुपचाप मध्ये खाऊन घेते बाप्पा. ए निधी ग, ए निधी, निधी तू घरी आहे का? ओ कोण आलं? नाही, मी घरी नाही आहे, निधी घरी नाही आहे, निधी बाहेर गेली खेळायला. माझी फ्रेंच फ्राईज आता द्यावं लागतील मला कोणाला. कोण आहे? निधी घरी नाही आहे. खोटी का ग, चीटर, खोटी बोलते माझ्यासोबत. घरी असताना म्हणते घरी नाही, आणि तू सांगते का मला निधी घरी नाहीये? मूर्खा कुठली. चल ना ग, तू म्हणत होती ना माझ्याकडे येणार आहे तू चंपूला खेळायला, चल ना, चंपूला दिसले ना माझ्याकडच्या. माझ्या मम्मीनी नवीन पण करून दिले चंपूला. माझ्याकडे चिंचा आले ना, तर चिंचातले चिंचोके काढले, मग मी ते फोडले आणि छान मस्त चंपूला तयार केल्या. चल ना माझ्याकडे खेळायला. नाही नाही ग. ए साक्षी, मी येणार नाही तुझ्याकडे. मला होमवर्क राहिला, होमवर्क. जा तू जा, माझी मम्मी रागवेल तुला, जा तू.
कोण आहे का निधी?
जा जा, माझी मम्मी ओरडते, जा लवकर घरी, मी येणार नाही खेळायला. आ, तुझी मम्मी ओरडते का? मी जाते बाबा, बाय. काय केलं का निधी तू? काय केलं का? तुझी मम्मी ओरडून राहिली? हो हो, जा जा, पळ पळ लवकर पळ, नाही तर माझी मम्मी तुला पण रागवेल. तुझ्या मागे काय लपवलंय ग तू? काय आहे ग ते? दिसलं हिला. आणि काही नाही, जा जा लवकर, माझी मम्मी ओरडते. मग मला सांगू नको, माझी मम्मी ओरडली तुला तर माझी मम्मी मारते सुद्धा, मोठ्या काडीने मारणार माझी मम्मी तुला. मग म्हणायचं नाही निधीच्या मम्मीने मारलं म्हणून. जा लवकर, मी तुला सांगत आहे ना, जा.
काय झालं? अच्छा, साक्षी आहे का? काय ग साक्षी?
काकू काही नाही, मी जाते ना घरी, मी जाते, मला नका ओरडू ना, मी जाते घरी.
अरे अरे, <laughs> अगं तुला कशाला ओरडणार आहे मी? मी कशाला ओरडू? काय झालं साक्षी, कशाला आली होती तू? निधीला बोलवायला आली होती का?
मम्मी, तिला जाऊ दे ना ग, मी सांगितलं तिला तू ओरडते म्हणून, नाही तर ती माझी फ्रेंच फ्राईज खाईल ना, मग मला तिला पण द्यावं लागतील ना. मम्मी, तिला जाऊ दे ना, ओरड ओरड तिला चांगली.
हा मूर्खा, तुझी फ्रेंड आहे ती?
अगं ती फ्रेंच फ्राईज खाल्ल्यानंतर ना ग, पहिले मला फ्रेंच फ्राईज खाऊ तर दे, मग ती माझी फ्रेंड्स. नाही तर आताच जर मग मला तिला देऊन द्यावं लागतील ना ग दोन तीन तरी, माझे दोन तीन फ्रेंच फ्राईज कमी होतील ना ग मम्मी. ती फ्रेंच फ्राईज खाल्ल्यानंतर मी तिच्या घरी जाऊन परत दोस्ती करणार, ठीक आहे?
निधी. <laughs> ए साक्षी, ये ग बेटा ये, कोणी रागवत नाही तुला, ये. <laughs> ये, मी कशाला रागवू ग, मी निधीला पण नाही रागवून राहिली. ये बस खेळ.
ओ मम्मी, <laughs> माझे फ्रेंच फ्राईज आता मला तिला पण द्यावं लागतील. हे, तुम्ही ओरडले नाही ना? ओरडणार नाही ना मला? निधी, चल ग, आपण खेळूया. ए निधी, तुझ्या हातातलं ते दे ना ग मला, मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना. मी तुला स्कूलमध्ये हेल्प करत असते ना. नाही, आता मी सध्या खाणार नाही आहे ते, मला भूक नाही आहे, मी ठेवून देते. तुला माझ्यासोबत खेळायचं असेल तर तू खेळू शकते, नाही तर चालली जा तुझ्या घरी. मला खेळायचं नाहीये, माझं डोकं दुखतंय, मला आराम करायचा आहे. मी संध्याकाळी खेळणार. तुला जर माझ्यासोबत खेळायचं असेल तर संध्याकाळी ये, आता मी आराम करते. ठीक आहे, कर ना मग आराम. ते दे ना ग मला दोन, मला पण माहिती आहे ते फ्रेंच फ्राईज आहे ना, मला दे ना ग निधी दोन तीन, मग तू आराम कर, नाही तर मला देऊन देते, मी खाते. तुझं डोकं दुखते, तू आराम कर, मी खाऊन टाकते.
<laughs> निधी दे ग तिला, दे तिला, दोघी मिळून खा. तुम्ही फ्रेंड्स आहे ना छान. निधी, असं नाही करायचं बेटा, तुझी फ्रेंड आहे ना ती. मग तुला सांगितलं ना, आपण काही खात असलं कोणी आलं की त्याला पण द्यायचं. हा दे तिला पण, तुला आणखी पप्पांना आणायला लावेल मी. दे, शेअर कर तुझ्या फ्रेंड सोबत, शेअर करायचं ना बेटा.
ओके मम्मा, तू परत आणायला लावशील ना पप्पांना माझ्यासाठी?
हो, आता चुपचाप बसा आणि खेळा, खा, सांडू नका फक्त आणि खाली पडलेलं खाऊ नका.
वाव, फ्रेंच फ्राईज मला तर खूप आवडतात, पण माझे बाबा कधीच आणत नाही. खूप महाग असते ना ग हे. मला दे ना, दे ना, माझ्याकडे, माझ्या हातात दे, माझ्या हातात. ए, ते माझं आहे ना, मग तुझ्या हातात कसं काय येणार आहे? ते माझ्या हातात आणि मी तुला देणार दोन. निधी प्लीज. नाही, खाण्याच्या बाबतीत काहीच नाही. तो का अभ्यास आहे का मी तुला देणार आहे? का भाजीपोळी आहे मी तुझ्यासोबत शेअर करणार आहे? हा, खाऊ नाही, खाऊ नाही अजिबात. खाऊच्या बाबतीत तर मी खूप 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 स्ट्रिक्ट आहे. मी देत नाही कोणाला. माझ्या मम्मीने म्हटलं म्हणून तुला दोन देते.
जाऊ ना हो पिंके, ओ मस्त पिक्चर आहे ना, जाऊ ना. पण चाल म्हटलं की येत नाही आणि मी नेलं नाही की मग तूच तर कल्ला करत बसतो, मला कुठे नेत ना, मला कुठे नेत ना. मग तुला म्हणाले चाल चाल ना, मस्त पिक्चर गिक्चर पाहू, पाणीपुरी खाऊ घालतो ना तुला, चाल ना.
नाही बापा, राहू द्या, घरात वातावरण चांगलं आहे तर चांगलंच राहू द्या. उगाच मी बाहेर गेली की अजून ते जीवार गिवार येईन त्याच्या. आता कसं चांगलं चालू आहे तर चल द्या, काही गरज नाही. पिक्चर कोणता कोणता पिक्चर लागला एवढा मला तर माहिती नाही.
पिक्चराची काय नाव आहेस तो, पिक्चर चालूच असतात. चल म्हटलं आज मला टाइम आहे, काही बोर होऊन राहिलो, कोणीच नाही माझ्या, काही दोस्त नाही, मित्र नाही, कोणी हजर नाही, सारे आपापल्या कामात लागले, म्हणून तुले म्हणून राहिलो.
असं तेच तर म्हटलं, एवढा कसा काय फुटका आला मले पिक्चरला न्यायला तुम्हाला टाइम कसा काय भेटला? मला कसं काय म्हणून राहील तुम्ही बाहेर चाल, तुमचं कोणता अटारण्या संग नाही म्हणून है ना? हा, तेच तर म्हटलं, एवढा रस कुठून गळला?
<laughs> काय बा पिंकी, तुला डोकं खातो. अरे वा, तसं काही नाही ना, खरंच खरंच आज मला मनापासून मला तुझ्यासोबत जायचं होतं. म्हटलं चला, लय दिवस झाले कुठे गेलोच नाही फिरायला. तर म्हणून तू तर बा खायचं ते नाही, तेडेलपणाच लावतो.
हा, बस झालं बस झालं, पुरं ओळखतो मी तुम्हाला रगा रगातून. हा, सगळे ओळखले आहे मी तुम्हाला, असंच नका समजू. चालले गेले कोणी सोबती नाही आज. हा, काही काम नाहीये, बोर होऊन राहिलं म्हणून मी येऊ हातचा. हो, हातचा धरला की कुठे लागते नाही, हे बरं आहे. जा, मला लय काम आहे असतं असं दुनियाच्या पाठीवर सगळ्यात जास्त बिझी कोणी असेल तर ती मीच.
<laughs> अहो चाल ना मॅटी, मग म्हण नको मला नेत ना कुठे, मला नेत ना कुठे, सांगून ठेवतो. म्हणतो म्हणला नांदा लावत राहतं, मला कुठे नेत ना, असं नाही तसं नाही, चाल म्हणून राहिलं तर येत नाहीस.
अव आता कशी तुमच्या आई जशी जागेवर राहील तर राहू द्या ना. अजून मी बाहेर गेर गेल तर त्याला काही फुटका आला तर अजून जसे ते होऊन जाईन. कसंही आता कोणता देव पावला का चुडेनी पावल्या देवजानी, पण ते पावलं ना काही ना काही, मग आता चांगलं चालू आहे तर राहू द्या ना.
काहून हो मायची बदनामी करत राहतो ना तू? माई आई इतकी चांगली, एवढी चांगली राहते तो संग, हा तो पुढे भांडे घासते ना, सुनेच्या पुढे भांडे घासते ना ते म्हणते काही, हा तरी बी तिच्या घरानेच करते बिचारे. हा आता मग काही चुकून राहिली का? किती चांगली राहून राहिली, तुला हातात त्या दिवशी मा आई ना सरबत आणून दिलो ना.
पसलं पसलं मला ते, तेच तर म्हटलं. अजून तुम्ही कसं काही नाही म्हटलं काही. हा दिलं आणि माहिती आहे ना मग आता तुमच्या देखतात दिलं ना, म्हणून रेडी राहू द्या. ते हातात सरबत प्यायला लागतो, बरं आहे. हा, अजून काही बिघडलं तर कसं लागेल.
काय नाही म्हणत नाव ते, चाल ना, चल, काही नाही म्हणत, मी सांगतो चल.
कुठे चालले रे? कुठे नाही, कुठे नाही चाललं. ते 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 चालले संध्याकाळी बाहेर, त्याला काही काम आहे. मी नाही चालली पा, मी घरीच आहे. मग जाणं तू, तुला काही काम असेल तर जाणं. तसंही एखादा फेरफटका मारून आला की बरं राहते, मोकळं राहते. घरातल्या घरात घरातल्या घरात बोर नाही होत. मी तरी कुठे जातो, कोणाच्याही घरी जाऊन बसतो 2 मिनिटं. आया बायात बसले की मा डोकं जरा शांत होते. तू तर निरा घरातच असतो. हा जाय, त्याला काही महत्वाचं काही कोणतं काम नसलं तर जा ना मग त्याच्या संग जा, या फिरून, तेवढंच मूड फ्रेश होते. नाहीतरी कुठेच जा लागते तुले. अं? अरे देवा, मी का स्वप्नात आहो का? चिमटा घ्यावा मला जरसा. आ, इतकं जोरात घेता का? काय झालं? का रे, काऊन रे दिली चिमटे, काऊन घेऊन राहिला? <laughs> नाही नाही, चिमटा नाही. नाही, मला काही काम नाही म्हटलं आत्या, मग काय करू मी जाऊन? <laughs> विनाकारण खर्च होते बाहेर गेलं की. मग होय ना, काय होऊन राहिलं? गेले 200 200 400 रुपये तर काय वाया चाललं? माइंड फ्रेश राहते. तुला एवढं मोठं घर सांभाळायला लागते, पोरगी आमचं करणं, हा तुला करणं काय राहत नाही काय? हा कुठे गेलं आलं तर जसं बरं राहते. तसं बी कुठेच कोणत्याच सोयऱ्या धायराच्या घरी तुला जावं लागते का कुठे जावं लागते? हा जाय, या फिरून जा. आणि संध्याकाळी स्वयंपाकाचं काही टेन्शन घेऊ नको, आम्ही पाहून घेऊ. मी दिले सांगू नाही सांगता आणि ते घरी येशील तर मग भाजीपोळी करावं लागेल, नाही तर आमच्या दोघांसाठी देतो मी खिचडी लावून. संध्याकाळी स्वयंपाकाचं काही टेन्शन घेऊ नको तू. जाय रे, काही काम नसेल तर तुला ने इली नाही सांग, ने दिली नाही सांगता, ने दिली नाही. हा? हे आपल्याच आई आहेत ना हो? काही बाहेर बदल तर नाही झाला? मला स्वतःहून म्हणतात ते बाहेर चालली जाय, मस्त वाटते, फ्रेश होते, असं होते तसं होते. बापा रे, नाही तो दवाखान्यात जरी जायचं असलं तरी या बाईचा कित्ता चाली एक. आता तुम्हाला फिरायला जाय म्हणते. ओय, ही नक्की आपलंच घर होय ना? हे आपलीच आई होय ना? तुमची आईच होय ना? ओळखलं ना तुम्ही? तर माझी सासू आहे, जर कम जास्त होऊ शकते ओळखण्यात. तुमची आई तुम्ही ओळखता ना? नेमकी बरोबर बाईच होय न तेच होय ना? मला तर काय सुचूनच नाही राहिलं.
चिमटा घेऊ का अजून तुले? स्वप्नात बी बाहेर येशील ना तू मग.
<laughs> हो नाही ना, हो, लयच झालं नाही, लयच होऊन राहिलं ना. मला कधी कधी चक्कर येऊन पडीन बरं मी खाली. कसं असते, लय मोठं गोड गोड खाल्लं की शुगर होते ना माणसाले. हा हजम होणार नाही ना मला. एवढा आनंद, एवढं सुख म्या कधी भोगलंच नाही ना या 15 वर्षात.
अच्छे दिन आयो रे भैया, अब सुख आयो रे. पिंके, उड्या मार आता, नाच, तुझी सासू सुधारली. येतो मी, दरवाजा उघडून घेतो, पाच इकडे कोण नाहीये.
अहो 2 मिनिटं थांब जावा, मी काय म्हणतो बा?
हा, काय म्हणतो बा? कुठे निघाले की तुला काय मागचं टुमणं असते बा? थांबा थांबा, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो. दिवसभर तर म्हणतच राहतं काही ना काही. कुठे निघालं की तरी बी मी काय म्हणतो. हा, सांग.
अरे बापा, मी काही मला नाही सांगत ना काही, तुमचंच सांगून राहिली.
हत्ती काय लागलं काय तोंडा गिंडाला काही लागेल आहे का? काय काय कपडा खराब आहे का मला?
अरे बापा, तुम्हाला काही नाही लागलं, तुम्ही लय साजरे दिसून राहिले, राजेश खन्ना सारखेच.
<laughs> डायरेक्ट राजेश खन्नाच. बोल मग मुमताज, काय म्हणत?
अ my राजेश खन्ना, तुमची मुमताज म्हणते.
काय म्हणते?
मुमताज म्हणते तुमची.
काय म्हणते?
त्या राजूच्या संबंधात नका पडू असं म्हणते वा जर शिकवाले.
काय शांती, रंगाचा भंगच करतो तू निरा. म्या म्हटलो एवढी कायच म्हणतो मले आता तू उन्हाळ्याची.
अहो माय बाई, उन्हाळ्याची, पावसाळ्याची, हिवाळ्याची मी काही म्हणत नाही तुम्हाला. मा म्हणणं आहे जसं म्हटलं त्या राजूची इच्छा नाही लग्नाची, तर तुम्ही काही जबरदस्ती करू नका जसं, असं म्हणत होती मी.
म्या म्हटलो लेक कायच म्हणते मै मुमताज मध्ये राजेश खन्ना म्हणून आवाज देऊन राहिली. म्हणलं आता कायच म्हणते. म्हणते का छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई, ओ मैंने छोड़ा सारा जमाना तेरे साथ हो गई.
तसं नाही म्हणत मी. मी म्हणीन दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, असं म्हणीन मी. म्हणीन गोराडाभर भांडे राहिले घासायचे, दोन टोपले भरले तिकडे. मनातल्या मनात विचार करीन, जाऊ दे, एखादीनं जर घराची साफसफाई काढली असेल तर तिच्यात लय मोठे भांडे पडले असतील, त्यापेक्षा माया ते एक दोन टोपले भांडे लय कमी, असं म्हणून स्वतःच्या मनाला सांत्वना देतो मी. बाकी नाही म्हणत मी काही.
हेत्ती येत शांती, तू रंगाचा भंग कर्यात एक नंबर आहेस. आता एवढ्या रोमॅन्टिक वातावरणात तू भांड्याचा गराडा कुठून आणू शकतो व? तो तूच आणू शकतो, पण हे बाकी नक्की.
काय करावं या म्हाताऱ्याचं, वय गेली न सोय आली बुडाले आता. आव गौऱ्या गेल्या ना पेंडावर, हा नातू झाला ना आता. आता काय गुण सुटले तुम्हाला? हा? मी काय म्हणतो त्याकडे ध्यान द्या जराशे.
अरे बापा, तू जशी भेटली तशी तो ध्यान आहे मला, इकडे तिकडे नजर जातच नाही शांती. काय करू सांग. ओ तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखे.
या येईन बाई, काही नाही काही नाही, इवाई बुवा रंगात आले.
हत्तीच्या मारी, काय म्हणतात बाई?
अहो आता कुठे पाहिता, गंमत केली ना कोण नाही. <laughs>
काय शांती, तुला मा बीपी निरा तुला 100-200च्या वरती नेऊन ठेवता. अटॅक आला असता मधले आता, हार्ट अटॅक.
हा माहित आहे मले, तुमचा बीपी बी माहित आहे मले, आणि तुम्ही बी वैखीचे. हा बरं, मी काय म्हणतो म्हटलं त्या राजूला जास्त फोर्स करू नका. हा त्याच्या मनामनाने घ्या, शेवटी लग्न त्याला करावं लागते, आपल्याला नाही. आपण जोडून देऊ निभवा, शेवटी त्याला लागते. आजकालचे पोरं हे अर्ध्या डोक्याचे राहतात. हा जुना काळ आहे का बापानं लग्न लावून दिलं म्हणून आयुष्य काढीन तिच्या संग, तसं नाही होत ना बापा आता.
ती आहेच लेख. आता मा तू पसंत होती का नव्हती हे मा बापानं मला विचारलंच नाही शांती. धरलं आणि लग्न लावून दिलं. शेवटी मग म्या म्हणलं आता काय पर्याय आहे, पर्याया वाचून शब्द लिहा, शब्दच नाही उरला पर्याया वाचून, कारण पर्यायच नव्हती. जिकडे तिकडे शांता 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 शांता. म्या म्हटलं जाऊ द्या आता.
<laughs> बरी नाही पर्याय तुम्हाला उरला तर उरला असता तर माझ्यावर उरूही नसता त्याला, साजरा चोळा बोळा करून चुलीच्या बोळीच्यात घातला असता. मग बरं तुमचं सोडता का तुम्ही आता? मी काय म्हणतो त्याकडे ध्यान देता का जरा शेक? हा.
अहो नाही ना व, मी काय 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 मॅट काय मॅ डबल फोनही नाही केला तिच्या बाबाले. आपस आता त्याचा काय निर्णय लागते काय नाही त्याच्यानुसार ते आपल्याला फोन करून सांगतील. आपण काय नाही, काय आपल्याला काय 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 घाई आहे का, आपल्याला काय जबरदस्ती आहे का, आपलं काय संबंध चांगला होता आपण दाखवला फक्त बस. आता राजूचं काय इच्छा आहे काय नाही, त्याचे बाबा काय म्हणतात काय नाही ते दोघं ठरवतील, आपल्याला फोन करतील, मग पाहू पुढचं त्याच्या इच्छेनुसार. नाही तर काय काय आपल्याला काय घाई आहे.
हा तेच म्हणलं म्हणलं कसं सोयरीक संबंधाचं काम राहते, लग्नाचं काम राहते. हा होय रे होयपणा करून फायदा नाही. करे ना 8 दिवसाच्या वर 15 दिवस विचार करीन. हा ज्याला जसं पटलं तसं करीन तो.
हो ना ते आहे, पण खरं सांगू का मनातून पोरगी खरंच चांगली आहे, मस्त पोरगी आहे, बाईची काही विषयच नाही ना. आणि काहीच असं कामच नाही ना व. म्या पाहिली पोरगी आता मागच्या वरीन गेलतो की नाही बाईच्या इकडे तिकडे गेलो, तुला सांगितलं नाही त्या याच्या संबंधाला गेलतो ढोऱ्याच्या, तर तिकडून गेलतो तर बाईनं मला पोहे गिये केले ते तुला सांगत होतं म्या. तर याच पोरीला बोलावलं तर पोहे करायले हो येल होती ना ती. काय तिचं काय काय सुट्ट्या होत्या का काय होतं काय नाही त्यात येल होती ना, मस्त पोरगी आहे.
हा ना आता समजा खरं, पण ते कसं राहते हा त्याच्या इच्छेनुसार. मला वाटते काल शिटून फोन केला वाटते असं मला वाटते बरं. काल जशी ती बोलून राहील ती त्याच्या संग, मग आता याशी बोलली का दुसरं बोलली हे मला माहित नाही, पण राजूल तिनं फोन केला काल पारून.
असं असं नाही नाही केला असेल ना, बरोबर आहे ना. आणि केला तर काय काय वर आहे, बरोबर आहे, बहीण आहे ना, त्यांनी समजावून सांगायला पाहिजे त्याला. तू काय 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 पोरगी आहे काय की बाबा शिक्षण वाया जाईन आणि लग्न झाल्यावर मग सासरचे लोक मला शिकू देणार नाहीत आणि लग्न झाल्यावर मला नोकरी करू देणार नाहीत, घरात धुणे भांडी करायला लावतील. असं थोडी आहे, पोराची जात आहे, त्यांना जर ठरवलं तर तो काही करू शकते. पण आता पाहू बा आता पुढे काय त्याचा निर्णय, आपण तर काही नाही, आपण फक्त त्याच्या कानावर गोष्ट पाठवली आणि आपण मोकळं झालो.
हा तेच म्हणलं, म्या म्हणलं नाही तर अजून फोन घेऊन करसा अजून त्याला वाटेन की जबरदस्ती केल्यासारखं.
नाही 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 तसं काही नाही. बरं चाल ये तुम्ही, मला अर्जंट जाणं आहे, तो भाऊ थांबले असतील तरी.
हा जा.
बरं कसं दिसून राहिलो मी, चांगलं दिसून राहिलो ना, पद्धतशीर आहे ना?
एकच नंबर राजेश खन्ना. काय पाहा लागते, टोपी काढा म्हणजे ते जुल्फे जर असे उडतात, ते टोपीनं सारे दबेल राहतात माय बाई.
<laughs> बरं बा मुमताज, येतोच मी.
या या, राजेश खन्ना वाटच पाहते तुमची मुमताज. या, चला, ते भांड्याचा गराडा वाट पाहून राहिला तिकडे मला. तो घासतो ना बापा पहिले. <laughs> असं हाशी मजाकीत जीवन जाते, नाही तर काय तर माणसाच्या टेन्शन असलं ना तर जशी हाशी मजाक करा, दिवस मोकळा जाते. दुसरं काय टेन्शन नाही जात. ते तर आपल्या पाचीलेच पुंजेल असते. कोणतंही म्हणा, लायन मोठं मधवं, टेन्शन हे टेन्शन असते बापा. ज्याचं त्याचं न्यारं न्यारं हाय की नाही? म्हणूनच तर तुम्हाला समजे हसव्याचं काम नाही, वेळाच उचलला म्या. चाल बाई, राजेश खन्ना घरी येलो, मुमताजले भांडे घासून बसा लागते. मग दोन टोपले भांडे पडेल आहे, धुणं पडेल आहे. एक तर इनबाई गेले आज इमलीच्या घरी कुरुळ्या घालायले, त्याच्याच्यानं सबन अवघा धंदा मुमताजवरच पडला. येतो बाई भांडे घासून. तुम्ही बी भांडे घासताना, धुणं धुताना, धंदा जीवार आला की असंच म्हणत जा, दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. बाकीचे बाया भांडे घासू घासू बेजार झाल्या, एक टोपलं भांडे बात धुवून पुसून टाकतो मी, असं म्हणा. चला पुढे. <laughs> काय करता, लढूनही करा लागते, हसूनही करा लागते, राग भरूनही करा लागते, तन तन करूनही करा लागते. भांडे आपटून नाही भांडेच घासा लागतात. त्याच्यापेक्षा प्रेमानं घासलेले बरे, तेवढे चिपचाप कमी होतात. घासतो बापा.